एकोणतीस जुलै जागतिक व्याघ्र दिनाच्या पार्श्वभूमीवर जळगाव येथील वन्यजीव संरक्षण संस्था आणि यावल वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व्याघ्र संवर्धन जनजागृती बाईक रॅली शालेय विद्यार्थ्यांसोबत अठ्ठावीस जुलै रोजी आमदार राजू मामा भोळे, जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, जळगाव जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत यावल उपवनरक्षक जमीर शेख यांच्या मार्गदर्शनात जळगाव येथून सकाळी दहा वाजता काव्यरत्नावली चौक येथून निघाली. व्याघ्रदूतांच्या बाईक रॅलीला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅली मार्गस्थ केली, तर आमदार राजूमामा भोळे यांनी रॅलीत सहभाग नोंदवला. हे विशेष. या जनजागृती कार्यक्रमात महाराष्ट्रातून शंभर व्याघ्रदूत, विवेकानंद प्रतिष्ठान शालेय विद्यार्थी सहभागी झाले. यावल वन विभागातर्फे सहभागी विद्यार्थी व्याघ्रदूतांना जंगल सफारी घडवली जाणार असल्याने विद्यार्थ्यांमध्ये अभूतपूर्व उत्साह दिसून आला. व्याघ्रदूतांचा उत्साह वाढवण्यासाठी वन्यजीवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाघ वाचवा जंगल वाचवा या संदेश देत पथनाट्य सादर करत जळगाव नशिराबाद, भुसावळ, सावदा, फैजपूर मार्गे पाल असा दोन दिवस जनजागृती प्रवास राहणार असल्याची माहिती संस्थापक बाळकृष्ण देवरे, सतीश कांबळे, अध्यक्ष रवींद्र फालक यांनी दिली. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.
इथे बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे, ज्याचं थीम आहे सेव्ह टायगर ऑफ सातपुडा. म्हणजे जे इंटरनॅशनल टायगर डे ही असतो एकोणतीसला आणि त्या निमित्ताने ही बाईक रॅलीचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. जर आपण एक दृष्टीने पाहिलं की जर आपण आमचे वाघ वाचवले तर आपण आमचं जंगल वाचवतो आणि जंगल वाचवलं की आपण आमचं जीवन, स्वतःचं जीवन, माणसाचं जीवन वाचवतो. म्हणून ही बाईक रॅली एक संदेश म्हणून इथे फार महत्वाची आहे. आणि ह्या व्हिडिओच्याही निमित्ताने मी सगळ्यांना हे संदेश देण्यास इच्छुक आहे की जेव्हा आपण वाईल्ड लाईफकडे पाहतो तेव्हा त्यांना वाचवणे म्हणजे आमची पूर्ण फूड चेनला वाचवणे असा एक संदेश म्हणून पाहिलं जाते. मग तुम्ही जनावरांना त्या दृष्टीने पाहावं की आम्हाला आमचं स्वतःचं जीवन, आमचं स्वतःचं जग वाचवायचं तर यांना वाचवणे फार महत्वाचं आहे. या संदेशाने वन विभाग यावलला माझी खूप खूप शुभेच्छा आणि बाकींनाही जे व्हिडिओ पाहतायत खूप खूप शुभेच्छा इंटरनॅशनल टायगर डेच्या निमित्ताने.
आज वन विभागाकडून व्याघ्र प्रकल्पाच्या सर्व कार्यकर्त्यांना इथे कलेक्टर्स आहेत, एस पी साहेब आहेत, ते वन विभागाचे अधिकारी आणि वन विभागावर आणि वाघांवरती प्रेम करणारे युवा कार्यकर्तेपणे त्यांचंही मनपूर्वक मी अभिनंदन करतो. आणि ही काळाची गरज आहे, कारण जंगल टिकवायचं असेल तर वाघ टिकवले पाहिजे आणि मला वाटतं याच्यासाठी पर्यावरणासाठी जंगल टिकवणं खूप गरजेचं आहे. म्हणून सर्व रॅलीला मी खूप खूप शुभेच्छा देतो. प्रत्येक भारतीय नागरिकांनी पर्यावरणासाठी वाघ जगले पाहिजे आणि पर्यावरण मला वाटतं जगवायची ही काळाची गरज आहे. म्हणून सर्वांनी याच्यासाठी सहभागी व्हा, सर्वांनी मदत करा, सर्वांना आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जळगावमध्ये आपण एक बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. वन विभाग आणि काही अ, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून या बाईक रॅली या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. या बाईक रॅलीचा मेन उद्देश आहे की आपल्याला टायगर अ, प्रोटेक्शनच्या संदर्भात काम करायचं आहे. या टायगर प्रोटेक्शन अगर व्यवस्थितपणे झाला तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की फूड चेनमध्ये सर्वात वर टायगर असतो आणि त्याच्या प्रोटेक्शन करणं पूर्ण या संदर्भामध्ये फार मोठा काम यामध्ये अ, म्हणजे होतो की पूर्ण इकोसिस्टमला आपण प्रोटेक्ट करतो. प्रोजेक्ट टायगरमध्ये अ, म्हणजे अ, मुक्ताई अ, मु- अ, मुक्ताईनगर आणि त्या परिसर, पाल परिसरमध्ये जो आपला फॉरेस्ट एरिया आहे त्याला प्रोजेक्ट टायगरमध्ये जाहीर करावा याच्यासाठी पण एक प्रस्ताव शासन दरबारी गेलेला आहे. तर या सगळ्या गोष्टी अगर झाला तर टायगर प्रोटेक्शनमध्ये आपल्याला फार चांगलं काम होईल. मागच्या वर्षी आपलं बुऱ्हाणपूर अ, जळगाव याचे बॉर्डर बॉर्डरिंग एरियावर, परंतु बुऱ्हाणपूर जिल्ह्यामध्ये एक अ, टायगर पोचिंगची एक दुर्दैव घटना घडली होती. भविष्यामध्ये अशी घटना घडू नये याच्यासाठी आपल्याला विशेष दक्षता घ्यायची आहे आणि आपल्याला एन्श्योर करायचं आहे की म्हणजे टायगरचे प्रोटेक्शन करून पूर्ण इकॉलॉजीचे आपल्याला प्रोटेक्शन करायचं आहे.